आज बऱ्याच दिवसानं लाईव्ह येण्याचं कारण पण तसंच आहे. मित्रांनो, प्रथमतः मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय की आजच्या या लाईव्हची लिंक आपल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील ST कर्मचाऱ्यांच्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही पाठवायचे आहे. मित्रांनो, मुंबई येथील आझाद मैदानावरचं जे काही आपलं आंदोलन झालं, BSNLच्या टावरवर जे काही आंदोलन झालं, त्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्या तुम्ही सर्व तुमच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. काय राजकारण झालं, सत्तेतल्या संघटनांनी त्यामध्ये काय खोडा घातला, कृती समिती कुठं कमी पडली, आपली ST कर्मचाऱ्यांची मानसिकता त्यामध्ये काय होती, ST कर्मचारी कुठल्या बोलथापांना बळी पडले, हे मला तुम्हाला काही आवर्जून सांगायची गरज नाही मित्रांनो. आता इलेक्शनची रणधुमाळी होती गेल्या 2 महिन्यापासून. आज महाराष्ट्रामध्ये संबंध महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक जी आहे, इलेक्शन पार पडलेले, मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. उद्याच्याला त्या ठिकाणी परवा दिवशी निकाल लागेल मित्रांनो. नवीन सरकार स्थापन होईल, मंत्रिमंडळ स्थापन होईल. तत्पूर्वी आपण ST कर्मचाऱ्यांनी इथून पुढं आपली भूमिका, दिशा आणि दशा काय ठरवली पाहिजे याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी 26 जूनच्या अगोदर ST कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न सातवा वेतन आयोगाबद्दल कुठलीच संघटना, कुठलाच पक्ष किंवा कुठलाही संघटनेचा पुढारी किंवा कुठलाही आमदार त्या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांची बाजू घेऊन बोलत नव्हता मित्रांनो. आपल्या अनेक ST कर्मचाऱ्यांचं बलिदान, तुम्ही केलेला त्याग, तुम्ही दिलेला लढा, या गोष्टी माझ्या मनामध्ये कुठंतरी खदखदत होत्या मित्रांनो. आणि त्यामुळं दिनांक 26 जून 2024 पासून जे काय पावसाळी अधिवेशन चालू होणार होतं 27 जूनला, ह्या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान कळंब येथील BSNL टावरवर माझं लक्षवेधी आत्मक्लेश, जगात कधी घडलं नाही, घडणार बी नाही असं आंदोलन झालं मित्रांनो. त्या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश, अन्नत्याग, आमरण उपोषण. मित्रांनो, तब्बल 2 दिवस अगोदर आणि टावरवर जवळजवळ 6.5 दिवसाच्या वरून मी त्या ठिकाणी अन्नत्याग केलेले, म्हणजे एकूण 6 दिवसाचा अन्नत्याग त्यावेळी झाला. आणि ST कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काचा प्रश्न जो काय एक बारगळला होता, दिरंगाई लागत होते, ह्यावर कुठंतरी त्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी छोटेखानी काहून आपण केला आणि परत एकदा ST कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काचा प्रश्न, सातवा वेतन आयोग विलिनीकरण असेल, खाजगीकरण थांबवण्याबाबत असेल आणि प्रलंबित मागण्या संदर्भात असेल, ते आंदोलन, तो लढा आणि ST कर्मचारी आणि ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या परत एकदा महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या हृदयापर्यंत पोहोचल्या, घराघरात पोहोचल्या आणि राजकीय मंडळींच्या अखत्यारीत त्यांच्या सभेत सुद्धा पोहोचल्या मित्रांनो. आणि याचीच समजा एक भीती म्हणा किंवा संघटनांच्या पायाखालची वाळू सरकली असं म्हणा तुम्ही, मग त्या सत्तेतल्या असतील की विरोधकातल्या असतील किंवा कृती समिती असेल, ह्या सर्वांच्या पायाखालची वाळू सरकली मित्रांनो. आणि त्यांनी परत कुठंतरी या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाला बगल देत कृती समिती, सत्तेतल्या संघटना आणि संघटना ह्या तिघांनी मिळून कुठंतरी सातव्या वेतन आयोगाला बगलच देऊन टाकले त्यांनी आणि सरळ सरळ त्याच्यामध्ये मागणी केली की ST कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाप्रमाणे, वेतन आयोगाच्या बरोबर राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे भेटते ते ST कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी एकीकडे राहिल्या आणि ते जे ठरवलं होतं त्यांनी ते त्यांनी करून दाखवलं मित्रांनो. म्हणजेच परत एक ST कर्मचाऱ्यांना मधल्या मार्गानं दिशाभूल करत नेत ST कर्मचाऱ्यांना सरसकट 6,500 वाढ 2020 पासून देण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी ती दिली पण मित्रांनो. परंतु ह्या सगळ्या भानगडीमध्ये जे काय SACCIDANAND PURI आणि संघटनाविरहित ST कर्मचाऱ्यांनी जीवाचा आटापिटा करून जे रान पेटवलेलं होतं मित्रांनो की ST कर्मचाऱ्यांना हक्काचा सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे, 124 कर्मचाऱ्यांनी जे काय आत्महत्या केल्या त्यांना न्याय मिळाला पाहिजे, जी काय आपली सेवा ज्येष्ठता आहे त्या सेवा ज्येष्ठतेला धरून ST कर्मचाऱ्यांना मागील फरकासहित म्हणजेच सातवा वेतन आयोग लागू झालेला तारखेपासून पदनिहाय वेतन श्रेणी गठीत करून ह्या सगळ्या गोष्टी मिळणं अवगत होतं.
मग एवढा आपण अट्टहास केलेला, एवढा त्याग केलेला, एवढी मेहनत पराकाष्ठा केलेली ही सगळी वाया घालवण्याचं काम कृती समिती, सत्तेतील संघटना आणि संघटनाने केलेले मित्रांनो, ह्या पुढाऱ्यांनी केलेले मित्रांनो. या ठिकाणी परत एकदा इलेक्शनच्या अगोदरच्या तोंडावर ST कर्मचाऱ्यांचे पगार रखडले गेले, ST कर्मचाऱ्यांचा बोनस रखडला गेला, ST कर्मचाऱ्यांना हक्काचा फेस्टिवल ॲडव्हान्स सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं टाळलं मित्रांनो. आणि ST कर्मचाऱ्यांना फक्त पगार, बोनस आणि फेस्टिवल ह्या तीन गोष्टीमध्ये गुरफटून ठेवलं मित्रांनो विचारामध्ये. मग तुम्ही कुठपर्यंत तुम्ही म्हणजे असं हे करणार आहेत, स्वतःला फसवणार आहेत मित्रांनो. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हे लोक, हे राजकारणी, हे संघटना आपल्याला फसवतात, आपण त्याच्यामध्ये फसतो. स्वतः मुख्यमंत्री साहेबांशी 19 जुलैला आपली त्या ठिकाणी बैठक झाली. माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणजे आपण त्यावेळेस त्यांना सांगितलं की साहेब असं असं आहे, ST कर्मचाऱ्यांना वेतन आयोग का गरजेचा आहे, ST कर्मचाऱ्यांवर वारंवार अन्याय होत आलेला आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट सांगितले, ह्या गोष्टी आम्हाला संघटनेने कधी सांगितल्याच नाहीत, स्पष्ट उल्लेख केला त्याने मित्रांनो. त्यामुळं मी महाराष्ट्राभर दौरा केला मित्रांनो. आणि हा दौरा ह्यांना इतका जड गेला, ह्यांच्या इतक्या जीवावरही लागला, इतका झोंबला ह्यांना की सच्चिदानंद पुरी आणि संघटनाविरुद्ध ST कर्मचाऱ्यांचं व्यासपीठ आपल्या मानकुटीवर बसतं का काय, आपल्या संघटना आपली दुकानदारी बंद पडते की काय, इथपर्यंत ह्यांचे विचार गेले मित्रांनो. म्हणजे प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक आगारामध्ये सच्चिदानंद पुरी आणि संघटनाविरुद्ध ST कर्मचाऱ्यांचं खूप मोठं कोड कौतुक स्वागत त्या ठिकाणी केलं. हे सच्चिदानंद पुरीचं नाही, सच्चिदानंद पुरी जो ST कर्मचाऱ्यांच्या बाजूने आणि ST कर्मचाऱ्यांच्या विचारानं चालतो, त्या चांगल्या आणि नेक विचारांना आणि नेक इराद्यांना त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी उचलून धरलेलं आहे. आणि हेच ह्या लोकांना खपवलं नाही मित्रांनो. त्यामुळं कुठंतरी कर्मचारी आझाद मैदानावर गेला नाही पाहिजे आता, आणि ST कर्मचारी पेटून उठला नाही पाहिजे. त्यामुळं सच्चिदानंद पुरीचं निलंबन करण्यात आलं आणि ह्या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांच्या इच्छा अपेक्षेला खीळ बसली मित्रांनो. तरी पण लढवय्ये शिलेदार आझाद मैदानावर आले, त्यांनी आपल्या अन्नत्याग आमरण उपोषणाला, लक्षवेधी आत्मक्लेश उपोषणाला त्या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला मित्रांनो. मी त्यांचं परत एकदा जाहीर आभार मानतो, सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतोय मित्रांनो, कारण की तुम्हा सर्वांच्या एकजुटीशिवाय सच्चिदानंद पुरीचं पानही हलत नाही मित्रांनो, एवढं पण तुम्ही ध्यानात ठेवा. आता ह्या झाल्या सगळ्या गोष्टी. आता इलेक्शन झाले, जे लोक जे आमदार संप काळामध्ये विलिनीकरण मागत होते ते विलिनीकरणाहून मधल्या मार्गावर आले. मधल्या मार्गावरून परत कशात आले? सातव्या वेतन आयोगावर आले. सातव्या वेतन आयोगावर राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन भेटलं पाहिजे आणि शेवटची गाडी त्यांचा स्टाफ राहिला 6,500वर. मित्रांनो, हेच कृती समितीचं, हेच संघटनाचं धोरण झालं. मित्रांनो, मी तुम्हाला म्हणत होतो की बाबा तुम्ही कुठलीही रजा न घेता, ॲबसेंट न राहता, कुठलंही वैयक्तिक नुकसान न करता तुम्ही आझाद मैदानावर या ऑफच्या दिवशी. एवढ्या चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी सांगून सुद्धा तुम्हाला पटल्या नाही. जर त्या ठिकाणी 5 ऑगस्टपासून ते मी बसलेल्या तारखेपर्यंत शेवटच्या दररोज कमीत कमी 3-4 3-4 हजार जरी लोक त्या ठिकाणी आझाद मैदानावर असते तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी संघटना विरहित ST कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठाला बैठकीला पाचारण करून त्या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगावर शिक्कामोर्तब आणि काय आहे तो फायनल निर्णय करणं गरजेचंच होतं मित्रांनो. परंतु या ठिकाणी इकडं खोत पडळकरने संपाची हाक झाली मित्रांनो. म्हणजे सत्तेत राहायचं आणि कर्मचाऱ्यांच्या बाजूने बी राहायचं आणि सत्ताधाऱ्यांचे बी मन समायचे, अशी राजकीय खेळ आहे मित्रांनो या ठिकाणी, दुसरं काही नाही. या ठिकाणी माझं तुम्हाला आवर्जून सांगणं आहे, ST कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कुठलाही राजकीय पुढारी किंवा कुठलीही संघटना तत्पर आहे असं, सॉरी थोडं नेटवर्कचा प्रॉब्लेम आलता. 6 महिन्याचा संप झाला नसता, 124 आत्महत्या झाल्या नसत्या, सिल्वर प्रकरणात 118 कर्मचारी अडकले गेले नसते, 18-18 दिवस जेलमध्ये राहिले नसते ते, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो ही कुठंतरी एक शोकांतिका पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी घडतात कशामुळं? फक्त स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थामुळं. आणि हे स्वार्थ कुठंतरी थांबला पाहिजे मित्रांनो. जोपर्यंत आगार पातळीवरचा स्वार्थ संपत नाही तोपर्यंत ST कर्मचाऱ्यांच्या पदरात काही एक पडणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि मला वाटतंय हे सर्वांना कळतंय, पण अंमलबजावणी कोणी करायची? बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज जन्मावे शेजारच्या घरामध्ये, स्वतः त्याप्रमाणे वागायचं नाही, त्याप्रमाणे कृती करायची नाही. चला लढतोय ना SACCIDANAND PURI, काही ना काय भेटेल आपल्याला. चला कृती समिती मैदानात उतरली ना, काही ना काय भेटेल आपल्याला. मित्रांनो हे असे नाही चालायचं. तुम्हाला जर न्याय मिळवून घ्यायचा असेल तर तुम्हाला लढा पुकारल्याशिवाय गत्यंतर नाही मित्रांनो. आणि तो लढा म्हणजे सनदशीर मार्गाने मित्रांनो.
त्यामुळं माझी परत एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे मित्रांनो, एकच वेळेस मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, एकच वेळेस तुम्ही राजकारण बाजूला ठेवा, सगळ्या संघटना बाजूला ठेवा आणि एक सर्वसामान्य ST कर्मचारी म्हणून मैदानात उतरा मित्रांनो. विजय निश्चित आपला आहे आणि आपल्या एकजुटीचा आहे मित्रांनो. हे तुमच्या जोपर्यंत ध्यानात येणार नाही तोपर्यंत अवघड आहे आपल्याला न्याय भेटणं किंवा सातवा वेतन आयोग भेटणं किंवा त्याप्रमाणे पगार भेटणं हे खूप दूरची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे ह्या राजकारणी मंडळींनी आणि STतील मातबर संघटना कृती समितीनं जाणून ठेवलंय की कर्मचाऱ्यांना कसं दिशाभूल करायचं आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या इच्छित ध्येयापासून कसं वेगळीकडे न्यायचं हे त्यांनी बरोबर नाडी ओळखलेले मित्रांनो. ही गेल्या 25 वर्षापासून एकटी कामगार संघटना काम करत होती. आता ती कामगार संघटना राहिली नाही, मान्यता राहिली नाही, त्यांच्यात तेवढी ताकद राहिली नाही, कर्मचाऱ्यामध्ये विश्वासार्हता राहिली नाही, म्हणून त्यांनी आता कृती समितीचं राक्षस समोर करून सगळ्या संघटना सोबत घेतल्या आणि त्यांच्या सगळ्यांच्या मिलबाटके खाएंगे ह्या धोरणानं ST कर्मचाऱ्यावर अधिराज्य गाजवायला लागलेले. तर ह्या गोष्टींना जोपर्यंत तुम्ही मूठमाती पाजत नाही तोपर्यंत ही जी काय समजा कुरघोडे आहेत, कर्मचाऱ्यावर जी काय समजा वारंवार होणारा अन्याय आहे हा थांबणार नाही मित्रांनो. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की लढ्यामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही स्वतःला झोकून दिलं, आता आपण दिशा भटकटवायची नाही, आपण कुठंही वाहत जायचं नाही, कारण की आपण सगळे लोक पारखलेत, राजकारणी पारखलेत आणि प्रत्येक वेळीस आपण मात खातो. त्याचं एक कारण काय आहे, मी मगा म्हटलं ना, आगार पातळीवरचं राजकारण आपण स्वार्थ जोपर्यंत बाजूला ठेवत नाहीत, पुढारी प्रेम पक्षप्रेम जोपर्यंत बाजूला ठेवत नाहीत तोपर्यंत आपण लढा देऊ शकत नाहोत मित्रांनो. निखारच मी का सांगायला लागलोय तर प्रत्येक आगारामध्ये एक 5-50 500 मधले 5-50 कर्मचारी असेल की कास्ट्राईब संघटना त्याचे 4-5 कर्मचारी म्हणजे आद्या पुढारी म्हणून त्या ठिकाणी वावरतात. सेना असेल, इंटक असेल, कामगार संघटना असेल, मनसे असेल, ह्या वेगवेगळ्या संघटना असेल, MMK असेल, राष्ट्रीय कर्मचारी सेना असेल, जनसंघ असेल, सेवा असेल, हे असे लोक आहेत मित्रांनो की त्या ठिकाणी फक्त बाबा मला पद भेटलंय ना लेवलचं, कोणतं सचिव अध्यक्ष, विभागीय लेवलचं भेटलंय ना सचिव अध्यक्ष, प्रसिद्धी प्रमुख भेटलंय, कोषाध्यक्ष भेटले, उपाध्यक्ष.
सहसचिव भेटले. ह्या लोक ह्या पदामध्येच गुरफटले गेले आहेत आणि त्यांचं एकच धोरण आहे मित्रांनो, की मला ड्युटी चांगली कशी भेटली पाहिजे, माझा मान मर्तब, माझा वचक डेपोत कसा राहिला पाहिजे. आता काही लोक असे आहेत की महाराज अहो खूप पगार आहेत आपल्याला, तुम्हीच कसं कमी काय पगार म्हणतात, आम्हाला गरज नाही म्हणतात सातव्या वेतन आयोगाची, आम्हाला 15-20 एकर शेती आहे म्हणतात. अरे पण मित्रा, तुझ्यासारखी 15-20 एकर शेती आमच्या सर्वसामान्य ST कर्मचाऱ्यांना नाही ना, त्याच्यामुळं हा लढा आहे. आम्हाला पगार शिक्षकाचा किंवा कलेक्टरचा नको आहे, परंतु लोखंडासोबत कुस्ती खेळून जे आम्ही घाम गाळतो, इमानदारीनं जे काम करतो, त्या कामाचा मोबदला म्हणजे आम्हाला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पाहिजे. ह्या गोष्टी मित्रांनो तुम्ही जोपर्यंत म्हणजे कसं सांगता सगळ्यांना येतं, पण आचरणात कुणीच आणत नाही मित्रांनो. ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या. त्यामुळं सुरुवात स्वतःपासून करा, त्यावेळेस आपल्याला न्याय मिळणार आहे. आता प्रत्येक जण मला भेटतं, महाराज पुढची रणनीती काय, पुढची रणनीती काय, पुढं काय करायचं आपण. अरे सच्चिदानंद पुरी एकटा काय करणार आहे? सच्चिदानंद पुरी आहे म्हणजे सर्वसामान्य ST कर्मचाऱ्यांच्या जीवावरच आहे ना. त्याला काय 10 हात नाही, 10 तोंड नाही, बरोबर आहे का नाही? कुठला बॅकिंग नाही राजकारणाचा, कुठली संघटना नाही आहे. ताकद ती सर्वसामान्य ST कर्मचाऱ्यांचीच आहे आणि हीच ताकद सोबत घेऊन आपण सरकारला सातवा वेतन आयोग द्यायला भागच पाडणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी आज मतदान झालेले, परवा निकाल लागल, मंत्रिमंडळ स्थापन व्हायला काय समजा 4-5 दिवस जातील किंवा 15 दिवस जातील, मंत्रिमंडळ विस्तार होईल. सरकार कुणाचं बी येऊ मित्रांनो, त्याच जोमानं, त्याच जोशानं आणि त्याच उद्देशानं आपण ध्येय आणि धोरण आखून फक्त वेतन आयोगाची लढाई लढायची मित्रांनो. या ठिकाणी आता मधला मार्ग नाही, त्या सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे नाही किंवा सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबरी नाही, फक्त वेतन आयोग, फक्त वेतन आयोग ह्याच मुद्दा घेऊन आपण मैदानात उतरायचं मित्रांनो. मैदान मारायचं, मैदान गाजवायचं मित्रांनो. त्यामुळं सत्ता स्थापन होईल, महाविकास आघाडी येईल का महायुती येईल, आपल्याला हे जे शिकायत देणं घेणं नाही. आपण त्यांच्याकडून आपल्या घामाचा हक्काचा मोबदला हिसकावून कसा घ्यायचा ह्याच्यासाठी आपण तत्पर राहणं गरजेचं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील माझ्या तमाम ST कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की पुढची रणनीती काय. आता मतदान झालेलं आहे, सरकार कोणाचं येऊ द्या, सरकार कोणाचं पण स्थापन होऊ द्या, एक ध्यान करा, कुठला बी पक्ष घ्या, महायुती घ्या, महाविकास आघाडी घ्या, मनसे घ्या, वंचित घ्या, मग इकडं दुसरे घटक पक्ष घ्या, ह्यांच्या कुणाच्या तरी जाहीरनाम्यामध्ये आम्ही STचं खाजगीकरण थांबवू, STचं राज्य शासनात विलिनीकरण करू, ST कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देऊ, ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करू, ST महामंडळातील जी काही कंत्राटी पद्धती आहे ती बंद करून आम्ही STच्या स्वमालकीच्या गाड्या खरेदी करू, STतील आम्ही काय करू, पदभरती आहे ती सरळ सेवेमध्ये ही करून आम्ही त्याची जाहिराती करून महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम कायमस्वरूपी करू, असं कुणाच्या तरी जाहीरनाम्यामध्ये आहे बघा तुम्ही. नाही का? तर सर्व राजकीय मंडळींचं STकडे बघण्याचं धोरण एकच आहे मित्रांनो, ते म्हणजे फक्त त्यांना ते गायरान दिसते. STतून पैसा कसा हडप करता येईल, STचा पैसा आपल्या खिशात कसा वळवता येईल, या पद्धतीनं त्यांचा मित्रांनो उद्देश चाललेला आहे. त्यांचं ध्येय धोरण त्यांनी आखलेले आहेत मित्रांनो, त्या पद्धतीनं त्यांनी चालत आहे. आणि मला वाटतंय आपलं घर आपण ज्या व्यासपीठावर ज्या माध्यमावर जगतो ते माध्यम जर विलोप पावत चाललं तर आपण जगायचं कसं, आपली पुढची पिढी जगणार कशी? महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचं 1 लाखपेक्षा जास्त पदं असणारं, नोकरीचं ठिकाण असणारं महामंडळ जर खाजगीकरणाच्या दिशेनं वाटचाल करीत असेल तर गोरगरीब घरच्या लेकरांना नोकऱ्या लागणार कुठून मित्रांनो? उद्याच्याला तुमची मुलं आहेत, माझी मुलं आहेत, यांनी जायचं कुठं? खूप मोठ्यावरच्या हुद्द्याची पद आहेत मित्रांनो महामंडळात, आपल्या ST महामंडळात. ह्याच्यासाठी आपल्याला हा लपो करायचा मित्रांनो. त्यामुळं आपण सरकार स्थापन झाल्यानंतर एक महिना समजा जाईल ह्याच्यामध्ये, आणखी मंत्रिमंडळ स्थापन त्याच्यामध्ये थोडा विस्तार होईल. परिवहन मंत्री कोण आहेत, मुख्यमंत्री कोण आहेत, वित्तमंत्री कोण आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊन त्या ठिकाणी परत एकदा मुंबईला जाऊन त्या ठिकाणी आपण त्यांना निवेदन द्यायचं की ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा, तो पण मागील फरकासहित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या तारखेपासून लागू झाला त्या तारखेपासून पदनिहाय वेतन श्रेणी गठीत करून सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग लागू करण्यात यावा. जे काय प्रलंबित मागण्या आहेत त्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे STचं खाजगीकरण थांबवलं पाहिजे. ह्यासाठी आपण त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. ते निवेदन दिल्यानंतर मित्रांनो आपण दिल्ली वारी करणार आहोत. दिल्लीला जाऊन आपण त्या ठिकाणी पंतप्रधान, राष्ट्रपती, केंद्रीय परिवहन मंत्री, केंद्रीय न्यायमंत्री, केंद्रीय कामगार मंत्री ह्या 4-5 समजा पदसिद्ध समजा जे काय मंत्री लोक आहेत ह्यांना त्या ठिकाणी आपण निवेदन देणार आहोत. ज्यांना दिल्लीवारी करायची आहे, दिल्लीला निवेदन द्यायचं आहे, त्यांनी सुद्धा माझे संपर्क साधा. कारण की मी जे बोलतोय ते करून दाखवत आहे, मी जे करणार नाही ते कधीच बोलत नाही मित्रांनो. त्यामुळं आपण एकदा समजा पंतप्रधान साहेबांची त्या ठिकाणी अपॉइंटमेंट घेऊन आपण त्या ठिकाणी जाणार आहोत असं नाही जाणार. आपण अपॉइंटमेंट घ्यायचे, त्यांनी दिलेल्या तारखेला आपण त्या ठिकाणी हजर राहायचं, त्यांना समक्ष भेटायचं, ST कर्मचाऱ्यांच्या व्यथा आपण त्या ठिकाणी मांडायच्या, त्यांना STचं खाजगीकरण का थांबलं पाहिजे, STच्या स्वमालकीच्या गाड्या ह्याच्यामध्ये असणं, महामंडळात असणं का गरजेचं आहे, महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला जी काय 1 लाख नोकऱ्या मिळवून देण्याचं व्यासपीठ महामंडळ आहे, हे खाजगीकरणाच्या दिशेनं कोण आणि कशा पद्धतीनं न्यायला गेला आहे, कशा पद्धतीने चालवायला लागलं, ST महामंडळाचा पैसा कोण हडप करतंय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घालणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी त्यांना ते पण सांगायचं, जर आम्हाला ह्या ह्या तारखेपर्यंत जर वेतन आयोगाची अंमलबजावणी केली नाही तर या ठिकाणी आम्ही आपल्या सरकारच्या विरोधात, राज्य सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषणाला बसू मित्रांनो. परत मुंबईहून दिल्लीहून येऊन आपण परत स्मरणपत्र मुख्यमंत्री, परिवहन मंत्री, वित्त सचिव, मुख्य सचिव ह्या सर्वांना त्या ठिकाणी आपण निवेदन द्यायचं परत एकदा स्मरणपत्र आपल्या सातव्या वेतन आयोगाबद्दल मित्रांनो. आणि त्या ठिकाणी मग पुढची रूपरेषा आपण नंतर पुढे ठरवूयात मित्रांनो. माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे माझ्या महिला भगिनी, महाराष्ट्रामध्ये मी ज्यावेळी दौरा केला खूप भरभरून प्रतिसाद दिला महिलांनी. त्या ठिकाणी त्यांना एक वचन सुद्धा दिलं की बाबा येणाऱ्या रक्षाबंधनला, भाऊबीजेला मी तुमच्या पदरामध्ये वेतन आयोगाची ओवाळणी टाकेन. मित्रांनो, मी ते शब्द कधी विसरले नाहीत आणि विसरणारही नाही. त्यासाठी हा भाऊ तुमचा सदैव तत्पर राहणार आहे. मीच नाही तर संघटनाविरुद्ध ST कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून जे जे कर्मचारी लढत आहेत आपल्यासोबत, त्या सर्व ST कर्मचाऱ्यांची एकच मानसिकता आहे. आता ना वेतन आयोगाच्या बरोबरीनं ना वेतन आयोगाप्रमाणे, फक्त आणि फक्त हक्काचा वेतन आयोग, ह्याच पद्धतीवर महाराष्ट्रातील सगळे ST कर्मचारी एकवटणार आहेत, एकवटलेले आहेत मित्रांनो. कारण की आपण सगळ्या संघटनांचा पर्दाफाश केलेला आहे, सगळ्यांना आपण उघडं केलेलं आहे मित्रांनो.
की ST कर्मचाऱ्यांसाठी कोण किती जागृत आहे, कोण किती ST कर्मचाऱ्यांसाठी निष्ठेनं झटत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण उलगडा केलेला मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व ST कर्मचारी बंधू भगिनी, तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही जोपर्यंत तुमचा वैयक्तिक स्वार्थ ठेवत नाही, तुम्ही एक प्रामाणिक नोकर, मी STचा कर्मचारी आहे म्हणून जोपर्यंत तुम्ही लढत नाही, स्वतःचा स्वार्थ सोडत नाही, संघटनाचा फाजील लाड तुम्ही जोपर्यंत सोडत नाही, पक्षप्रेम राजकारण जोपर्यंत ST मधलं सोडत नाही, तोपर्यंत तुम्हाला न्याय भेटणं कठीण आहे मित्रांनो. आणि हीच मुहूर्तमेढ आणि हीच मोठं बांधणं सध्या SACCIDANAND PURI आणि संघटनाविरुद्ध ST कर्मचाऱ्यांचं काम आहे. त्यामुळं तुम्ही जाणते आहात, हुशार आहात, माझ्यापेक्षा अनुभवी आहात, माझ्यापेक्षा वरिष्ठ आहात, माझ्यापेक्षा सेवा जास्त आहे. मी तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही, समजने वाले को इशारा काफी आहे. तुम्ही सर्वांनी परत एकदा एकीची वज्रमूठ बांधून कोणाच्या भूलथापांना बळी न पडता मित्रांनो परत एकदा लढा पुकारण्याची तयारी ठेवायची मित्रांनो, तो पण सनदशीर मार्गाने. कसं असते, काटेच्या वाटेवर जो झाडं चालतो त्याला थोडा त्रास होतोय, त्याच्यातला मी एक आहे, माझ्यासोबतचे सहकारी आहे. परंतु तुम्ही ती वाट झालेली, ते काटे काढले, त्या वाटेवर तरी चालण्यासाठी या वेतन आयोग घेण्यासाठी तुम्हाला कमी त्रास होईल. चला तोफेला मी जातो, आमचे सहकारी जाते, परंतु तुम्हाला एवढा विश्वास आहे संविधानावर, विश्वरत्न भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर, यांच्या प्रगल्भतेवर मला खूप मोठा दांडगा विश्वास आहे की ह्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण संविधानिक मार्गाने जर चाललो तर आपल्याला वेतन आयोग मिळणार, कुठलंही नुकसान ST कर्मचाऱ्यांचं होणार नाही मित्रांनो. त्यामुळं माझी परत कळकळीची विनंती आहे मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून मी माझं घरदार बघितलं नाही, माझे आई पत्नी, माझी मुलं आहेत मित्रांनो, कुणाच्या लग्नाला नाही, कुणाच्या मौतीला नाही, कुणाच्या कार्यक्रमात नाही, कुणाच्या समारंभात नाही, कुणाच्या वाढदिवसात नाही, फक्त आणि फक्त सातवा वेतन आयोग ST कर्मचाऱ्यांचं हित, ह्या गोष्टीच्या पलीकडे मित्रांनो माझा दुसरा विचारच नाही कुठला मित्रांनो. त्यामुळं मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ह्या एकदा येड्याचा ऐका मित्रांनो, आणि येड्याचे इतिहास घडवीत असतात, ह्या येड्याच्या नादी एकदा लागा, तुम्हाला वेतन आयोग मिळवून दिले हा वेडा माघार घेणार नाही मित्रांनो, एवढा पण तुम्हाला शब्द देतो मित्रांनो.
बस आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. परत एकदा कळकळीची विनंती करतोय की मित्रांनो, जर तुम्हाला स्वाभिमान हवा असेल तर तुम्हाला लाचारी सोडावी लागेल, तुम्हाला न्याय हवा असेल तर तुम्हाला गुलामी सोडावी लागेल मित्रांनो, आणि तुम्हाला जर फळ हवा असेल तर तुम्हाला कष्ट करावं लागेल मित्रांनो, आणि ज्यावेळेस तुम्हाला हक्क हवा असेल तर तो तुम्हाला हिसकावून घ्यावा लागेल. त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. येणारा काळ ST कर्मचाऱ्यांचा आहे. येणाऱ्या काळात ST कर्मचाऱ्यांना हक्काचा वेतन मिळवून देण्याची जबाबदारी संघटनाविरहित ST कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावर मी घेतोय मित्रांनो. आणि मी घेतोय म्हणजे मला माहिती आहे महाराष्ट्रातील सर्वसामान्य ST कर्मचारी आजही सच्चिदानंदपुरीच्या विचाराचे आहेत, कालही होते आणि उद्याही राहतील. कारण की कोण कसं आहे ह्या सगळ्या गोष्टी कर्मचाऱ्यांना क्लिअर झालेल्या आहेत, त्यामुळे मला तुम्हाला जास्त सांगायची गरज राहणार नाही. परत एकदा विनंती करतोय की तुम्ही सर्वांनी संघटनाविरहित, राजकारणविरहित आणि स्वार्थ सोडून लढा पुकारण्याची तयारी ठेवा. संघटनाविरहित ST कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून 100% ST कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळवून देण्याचं काम आपण तुम्हा सर्वांच्या माध्यमातून करणार आहोत. या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.